नगरपरिषद बुटीबोरी निवडणूक दोन हजार पंचवीस. माननीय तुषार भाऊ डरकर, हिंगणा विधानसभा अध्यक्ष, ज्यांचे नाव कामगार नेता आणि सामाजिक कार्यकर्ता म्हणून सर्वत्र प्रसिद्ध आहे, त्यांनी हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी प्रेरित होऊन ऐंशी टक्के समाजकार्य आणि वीस टक्के राजकारण हा आपला जीवनमंत्र पुढे ठेवला आहे. या सकारात्मक विचारांनी प्रेरित होऊन त्यांनी CT India News चॅनलला भेट देऊन आपले मनोगत व्यक्त केले. त्यांच्या भेटीत समाजासाठी केलेल्या कार्याची दिशा, पुढील योजनांबद्दलचे विचार आणि जनतेप्रती असलेली बांधिलकी याविषयी त्यांनी मोकळेपणाने चर्चा केली. पाहुयात ती चर्चा सविस्तर. CT India News साठी प्रतिनिधी शरद ठाकरे, बुटीबोरी.
जय महाराष्ट्र. मी तुषार डेरकर. बुटीबोरी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसला आपण आज समोरे जात आहोत. यामध्ये आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सोबतच आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंच समर्पित मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही युतीमध्ये लढत आहोत. या युतीमध्ये लढत असताना आम्ही बुटीबोरी नगर परिषदमध्ये सात नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष आणि आमच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे आकाश देवीदासजी वानखेडे यांना आम्ही नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून या बुटीबोरी नगर परिषद निवडणुकीमध्ये उभं केलेले आहे. तसेच सोबतच आमचे इतरही नगरसेवक आहेत, ज्यामध्ये मी स्वतः डेरकर तुषार प्रदीप प्रभाग क्रमांक एक मधून मशाल्या चिन्हावर उभा आहे. काळे पुष्पा सदाशिवजी या मशाल क्रमांक मशाल चिन्हावर प्रभाग तीन मधून उभे आहे. सोबतच यांच्यासोबत विजय कन्हैया मडावी आमच्या युतीचा जो पक्ष आहे त्याच्यामध्ये विळा, हातोडा आणि तारा या चिन्हावर ते उभे आहे. आकाश पुष्पराज मेंढे हे प्रभाग चार मध्ये उमेदवार आहेत, त्यांचं चुनाव चिन्ह आहे विडा हातोडा तारा. आणि रुपाली धर्मराजजी इचकाटे यांचे चुनाव चिन्ह आहे विडा हातोडा तारा. सोबतच आमच्या प्रभाग नऊ मध्ये आमचे गणेश देवराव भोयर हे मशाल्या चिन्हावर उभे आहे. सोबतच प्रभाग क्रमांक दहा मध्ये आमच्या ताई मनीषा सुनीलजी किटे या मशाल्या चिन्हावर उभे आहे. माझं म्हणणं, हा व्हिडिओ बनवण्यामागचं एकच कारण आहे मित्रांनो, की या सर्व प्रचार आणि या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये आम्ही चुकून जर तुमच्यापर्यंत येऊ नसेल शकलो किंवा पोचण्यास आम्हाला उशीर झाला, वेळ फार कमी होता, यामध्ये आमचे पत्रक तुम्ही या पद्धतीने बघत असाल, हे आमचं पत्रक आहे ना, हाच आमचा वचननामा आहे. या वचननामा आणि या पत्रकाच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचलो. आम्ही सर्व जे या उमेदवारीमध्ये आम्ही आम्ही ज्या या निवडणुकीच्या रिंगणात उभे झालेले उमेदवार आहोत हे सर्व जेमतेम परिस्थितीतून आहोत. आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याची, आमच्या पॉम्पलेट येण्याची वाट बघा नका. आमचं पॉम्पलेट तुमच्यापर्यंत पोहोचलं चांगली गोष्ट आहे. आणि आम्ही या कमी वेळामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. कुठे आम्ही यशस्वी ठरलो, कुठे नाही ठरलो, पण आमच्याकडे आमचं काम बघून आम्ही जे लोकांसाठी आंदोलनं केली, आम्ही जे समाजहितासाठी आंदोलन केलं, बुट्टीबोरीमध्ये दोन हजार अठराच्या पूर्वी अशुद्ध पाणी येत होतं, त्या अशुद्ध पाण्या पाण्यासाठी आम्ही आंदोलन केलं. अठ्ठेचाळीस तास पाण्याच्या टाकीवर राहिलो. तहसीलदारांनाही त्यावेळेसचे तत्कालीन तहसीलदार जे मोहनजी टिकले साहेब होते त्यांना आम्ही पाण्याच्या टाकीवरून बोलवून घेतलं आणि ताकदीने तो प्रश्न राजेशजी झंझाड जे एम I D सीचे पाणी विभाग जे नागपूरला त्यांचं ऑफिस आहे उद्योग भवनमध्ये, त्यांच्याशी आम्ही भेटून एम I D सीतून शुद्ध पाणी पुरवठा आपल्या बुट्टीबोरीला चालू झाला. आता नगर परिषदपाशी स्टोरेज कॅपॅसिटी नसल्यामुळं आठ आठ दिवस नळ नाही येत, तो भाग वेगळा, पण अशुद्ध पाण्याला शुद्ध पाणी पुरवठ्यापर्यंत आम्ही पोहोचवलं आणि आज पन्नास साठ हजार जनतेला बुट्टीबोरीच्या नगर परिषदच्या नगरवासियांना जे पाणी मिळतंय त्याचाही आमचा सिंहाचा वाटा आहे. हे मी श्रेय घेण्यासाठी म्हणत नाही, पण खऱ्या अर्थानं मित्रांनो, जर आम्ही या सर्व गोष्टीच्या एवढ्या ताकदीने आंदोलन करून जर बुट्टीबोरीला पाणी पुरवलं आहे तर कुठं ना कुठं आम्हाला यापुढेही या उमेदीने याच्यापेक्षा मोठ्या ताकदीनं जर तुमची सेवा करायची जर आमची इच्छा आहे, आमचा असा मानस आहे, तर तुम्ही आपले या येणाऱ्या दोन तारखेला मतदानरूपी आशीर्वाद आमच्या पाठीशी द्यावे व आमच्या निव आमच्या या युतीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष यांचे सर्वचे सर्व उमेदवार आपण निवडून द्यावे. आणि सोबतच आमचे नगराध्यक्ष पदाचे आकाश देवीदासजी वानखेडे हा तरुण मुलगा जो पोलीस भरतीसाठी ट्रेनिंग करतो, जो देशसेवेसाठी निघाला होता, रोस्टर आला आणि या रोस्टरमध्ये तो आम्हाला योग्य उमेदवार वाटला म्हणून आम्ही त्याला या रणांगणात उतरवलं. या आमच्या आकाश देवीदासजी वानखेडे यांची बटन क्रमांक आहे दहा. येणाऱ्या दोन तारखेला आपण त्याच्या चिन्हासमोरची बटन दाबून आमचे नगराध्यक्ष व आमचे इतरही सर्व नगरसेवक यांना प्रचंड बहुमताने आपण विजयी करावं. तसेच आपण कामगारांबद्दलही भरपूरशी आंदोलनं केली, त्यामध्ये जलसमाधी आंदोलन असो, भीक मागो आंदोलन असो, जेलभरो आंदोलन असो. आणि माझ्याकडं फक्त तुम्ही या दृष्टीने बघा की मी जर आंदोलन करत आहे आणि तुमच्या तळमळीसाठी तेवढ्याच ताकदीनं पाचही वर्ष जर धावून येत आहे तर खऱ्या अर्थानं या आमच्या कामाची पावती देण्यासाठी, या आमच्या कामाची फलश्रुती देण्यासाठी येणाऱ्या दोन तारखेला आमच्या युतीच्या सर्व उमेदवारांना आपण प्रचंड बहुमताने निवडून द्या. आमचं चुनाव चिन्ह आहे मशाल आणि आमच्या युतीसोबत असलेल्या पक्षाचं चिन्ह आहे विडा, हातोडा आणि तारा. मित्रांनो, एकच सांगू इच्छितो की कामगार वर्ग आपल्या आशिया खंडातली एम I D C असल्यामुळं फार मोठ्या प्रमाणात आहे. प्रत्येक कामगारांनी ही लढाई माझी नसून ही आपली स्वतःची लढाई आहे असं समजून जर प्रत्येक कामगारांनी दहा दहा घरापर्यंत हा माझा विचार, हा माझा मेसेज, हा माझा संदेश जर पोहोचवला तर खऱ्या अर्थानं या नगर परिषदेमध्ये आपले सर्वचे सर्व उमेदवार निवडून येतील आणि आपली सेवा करायची आम्हाला मोठ्या प्रमाणात संधी मिळेल.
आणि आम्ही आपणास राजा समजतो. या निवडणुकीच्या, या लोकशाहीच्या उत्सवामध्ये, या निवडणुकीच्या रणांगणात आम्ही मतदार बंधू आणि भगिनींनो आपणास राजा समजतो व आपला सेवक बनाची संधी आपण आम्हाला प्रदान करावी, यासाठी ही हात जोडून नम्र विनंती, कळकळीची विनंती, मनापासून सर्व कामगार बांधवांनी ही लढाई माझी नसून ही आपणा सर्व कामगार बांधवांची व बुट्टीबोरीकरांची आहे असं लक्षात घ्यावे. आणि आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष यांचं विळा हातोडा तारा या सर्व उमेदवारांनी आपण भरभरून प्रचंड बहुमताने विजयी करा एवढीच विनंती करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.